नमस्कार. वारणावतातील लाक्षागृहातून भुयारातून निघून आलेल्या भीमानं एकचक्रा नगरीमध्ये बकासुराचा वध करण्याचा पराक्रम केला. बकासुराचा वध झाल्यावर आपली ओळख पटू नये यासाठी त्यानं पुन्हा गाव सोडण्याचा निर्णय घेतला आणि पाच भाऊ कुंती गाव सोडून निघून गेले. आपली ओळखच पटली नाही पाहिजे काही हो. या वेळेला आपण जर नगराच्या मध्ये वास करू लागलो तर आणखी अडचण होण्याचा धोका, कारण ही खबर या गावातून त्या गावात जायला वेळ नाही लागत. आपल्याकडे बातम्या फार लवकर पोहोचतात. अमुक अमुक गोष्ट घडली आहे हे वाऱ्यासारखं पसरतं आणि लोक सगळ्याची चर्चा मन लावून करत असतात. तेव्हा भीम दुसऱ्या गावात पोहोचेपर्यंत त्या गावात खबर सुद्धा पोहोचली असती याची जाणीव भीमाला होती. चर्चा करणाऱ्यांची, गॉसिप करणाऱ्यांची कमतरता तेव्हाही नव्हती, आताही नाही. म्हणजे रामायणाच्या काळात सुद्धा याच लोकापवादाचा बळी अनेक जण ठरलेले आहेत. महाभारताच्या काळामध्येही अशा चर्चा खूप मोठ्या प्रमाणावर पसरलेल्या आहेत. याची जाणीव पांडवांना होती. त्यांनी ताबडतोब एकचक्रा नगरी सोडण्याचा निर्णय घेतला आणि ते जंगलात गेले. नुसते जंगलात नाही गेले, आतल्या बाजूला गेले. रात्रभर प्रवास करून दिवसा उजेडी कसेबसे जंगलात पोचले आणि जंगलात ते थकलेले असताना एका झाडाखाली निवांत थांबण्याचा निर्णय त्यांनी घेतला. कुंती हे पाच जण थांबले आणि जंगलात थांबल्यावर अजून एक भयंकर गोष्ट घडली. तिथे एक राक्षस पुन्हा आला. त्या राक्षसानं या पाच जणाला एका महिलेसह बघितलं आणि त्याला जाणीव झाली की हेच ते लोक आहेत ज्यांनी आपल्या भावाचा वध केला आहे. हा राक्षस होता हिडिंब, बकासुराचा भाऊ. या हिडिंबाला जाणीव झाली की याच पराक्रमी पुरुषानं आपल्या भावाचा वध केला आहे, आपल्या भावाला मारलाय. हिडिंबाचा प्रचंड राग हिडिंबाच्या डोक्यामध्ये घुसतो आणि तो सरळ चालून जातो भीमावरती. बाकी पांडवांना विचारच करत नाही, तो पहिल्यांदा भीमाला पकडतो. आता भीम आणि हिडिंबाच्या मध्ये तुंबळ युद्ध सुरू आहे. जसं बकासुराच्या आणि भीमाच्या मध्ये युद्ध चालू आहे ना, तसं तुंबळ युद्ध हिडिंब आणि भीमाच्या मध्ये सुरू आहे. अर्थात भीम शक्तिशालीच आहे, राक्षस असला म्हणून काय झालं, उगाच राक्षस राक्षस झाला आणि तो शक्तिशाली आहे म्हणून भीमाला थोडीच मारू शकणार आहे. अहो पवनपुत्र तो, प्रत्यक्ष हनुमंताचा बंधूच, वायुवेगाचं आणि प्रचंड बळ भीमाला मिळालेलं, तेवढ्या शक्तिशाली भीमासमोर थोडाच निभाव लागणार आहे. पवनपुत्रासमोर कोणत्या शक्तीचा निभाव लागणार आहे? भीम हिडिंबाला, हिडिंब या राक्षसाला प्रचंड मारू लागला.
हे युद्ध झाडा झुडपात लपून भेदरलेल्या अवस्थेतून एक स्त्री बघत होती आणि ही स्त्री त्या हिडिंब राक्षसाची बहीण हिडिंबा होती. ती भीमाचा प्रचंड पराक्रम बघत होती. हिडिंब खरं तर महाशक्तिशाली आणि सगळ्या जगाला घाबरून टाकणारा राक्षस. हिडिंबाही त्याला घाबरत होती, आपल्या भावाच्या पराक्रमाला घाबरत होती. या आपल्या प्रचंड शक्तिशाली अक्राळ विक्राळ भावाची भीमानं केलेली अवस्था ती बघत होती. हिडिंब भीमाच्या वारा एकेका वारानंतर प्रचंड आक्रोश करत होता. इतका प्रचंड मार भीमाकडून त्याला मिळायचा. म्हणजे भीमाचा एक हात बसल्याबरोबर आरोळी ठोकायचा हिडिंब, इतका प्रचंड मार त्याला भीम देत होता. आणि शेवटी जसा बकासुराचा वध भीमानं केला ना, तसा त्याच्या मानेला आपल्या बदंड बाहूत पकडून मान पिरगळली आणि त्यातच हिडिंबाचा मृत्यू झाला. हिडिंब मेलेला हिडिंबानं बघितलं. खरं तर हिडिंबाला भीमाच्या या कृत्याचा राग यायला हवा होता, कारण आपल्या आधीच एका भावाला मारलाय, दुसऱ्याही भावाला मारलाय, राग यायला पाहिजे होता. पण हिडिंबा बलदंड भीमाकडे बघत होती आणि तिच्या मनात भीमाविषयी प्रेमाच्या भावना अंकुरित होत होत्या. पुरुष असला, नर असला, मानव असला म्हणून काय झालं आणि ती राक्षसी असली म्हणून काय झालं, प्रेमाच्या भावना तर कुठेही उत्पन्न होतातच की. हिडिंबेच्या मनामध्ये भीमाच्या विषयी प्रेमाची भावना उत्पन्न होऊ लागली होती आणि आता आपल्याच भावाला मारणारा हा नरदेह आपला पती झाला तर खूप बरं असं हिडिंबेला वाटू लागलं. म्हणजे ती भावाच्या वेदनाच विसरून गेली. भावाच्या विसरलेल्या वेदना, कारण तिच्या मनात भीमाच्या विषयी प्रेमाचे अंकुर निर्माण झालेले होते आणि तिच्या मनात एक निर्धार पक्का झाला की आता आपल्याला याच नरासोबत, याच मानवासोबत विवाह करायचा आहे. जर हिडिंबा तिच्या मूळ रूपामध्ये भीमाच्या समोर गेली असती तर जी अवस्था बकासुराची झाली, जी हिडिंबची झाली, तीच हिडिंबेची झाली असती. म्हणजे भीमानं हिडिंबा नावाच्या राक्षसीलाही संपवलं असतं. त्यामुळे तेवढी हुशार होती ती, तिला कळत होतं की आपण भीमाच्या समोर कसं गेलं पाहिजे. तिनं आपल्या शक्तीनं एक मायावी प्रदेशच निर्माण केला आणि खूप सुंदर रूप धारण करत कुंती आणि पांडवांना ती त्या मायावी प्रदेशात घेऊन गेली. अत्यंत सुंदर परिसर, रमणीय परिसर निर्माण केलेला आणि तिथे त्यांनी त्या कुंतीची आणि पांडवांची सेवा करायला सुरुवात केली.
हे सगळं बघितल्यानंतर हिडिंबेनं सुंदर रूपात कुंतीच्या समोर आणि भीमाच्या समोर आपल्या प्रेमाचा प्रस्ताव ठेवला. अर्थात भीमानं आपल्या आईकडं प्रश्नार्थक नजरेनं बघितलं आणि आईनंही या विवाहाला संमती दिली. भीम आणि हिडिंबेचा जंगलातच गांधर्व पद्धतीनं विवाह झाला. गांधर्व पद्धतीनं म्हणजे लपून छपून, जगाला न सांगता, विधिसंमत नसलेला, विधी नसलेला विवाह, त्या गांधर्व पद्धतीचा विवाह झाला. जमत नसेल तर गांधर्व पद्धतीनं केलेला विवाह महाभारत काळापासून यशस्वी आहे बरं का. म्हणजे उगी कुणी आक्षेप व्यक्त करायचं कारण नाही. म्हणजे तू माझी बायको मी तुझा नवरा असं एकमेकाला म्हणून जंगलातच जर फुलांच्या माळा घातल्या तर लग्न त्यावेळी होत होतं. पण एक गोष्ट आहे, झालेला विवाह निभवण्याची ताकद आपल्यामध्ये असली पाहिजे, झालेल्या संबंधांना निभावण्याची ताकद असली पाहिजे. म्हणजे नुसताच केलाय आणि भागवून घेतलंय असं नसतं जमत, निभवण्याची ताकद पाहिजे. हिडिंब आणि भीमाचा गांधर्व पद्धतीनं झालेला विवाह आणि मग काही काळ त्यांच्या सुखी संसाराला सुरुवात झाली. निबिड अरण्यात असल्यामुळे जास्त काळ राहायचं नाही हा जो काही प्रॉब्लेम होता तो इथे नव्हता, कारण इथे लोक ओळखायचा, समजायचा, ओळख पटायचा असा काहीही संबंध नव्हता. त्यामुळे बराच काळ भीम आपल्या सुंदर बनलेल्या पत्नीच्या सहवासात रमून गेला होता. आणि पुढे भीमापासून याच हिडिंबेला एक पुत्र सुद्धा झाला. त्या पुत्राचं नाव घटोत्कच. अत्यंत सशक्त बलदंड असा घटोत्कच. याच घटोत्कचाचा पुत्र म्हणजे बर्बरीक. घटोत्कचाच्या विवाहाची कथा फार सुंदर आहे. पुढे प्रसंगोत्पात आली की तुम्हाला मी ती कथा पण सांगणार आहे. ती कथा पण फार सुंदर आहे. घटोत्कच आणि एका राजकुमारीचा विवाह कसा झाला ही कथा फार ऐकण्यासारखी आहे, सुंदर आहे. म्हणजे भीमाचा मुलगा होता, पांडवांचा तो मुलगा होता म्हणून त्यालाही फार ज्ञान होतं, बळ तर होतच होतं, पण ज्ञानही होतं बरं का. नुसताच बलदंड होता असं नाही. आणि घटोत्कचानं कुरुक्षेत्रावरती जो काही पराक्रम केला ना त्याची कथा कुरुक्षेत्राचं युद्ध आल्यावर आपल्याला ऐकायला मिळणार आहे. स्वतःचं बलिदान देऊन कशा प्रकारची पराक्रम गाजवायचा असतो त्याची ती कथा आहे. खरं तर पांडवाच्या प्रत्येक पुत्राला आपलं असं बलिदान द्यावं लागलेलं आहे जे घटोत्कचानंही दिलेलं आहे. घटोत्कचाच्या जन्माच्या काळातच कुंतीला जाणीव झाली की राक्षसकुळासोबत संसार करून वनात राहणं आपल्या पुत्रांच्या आयुष्याची इतिकर्तव्यता नाही आहे. आणि तिनं हिडिंबेलाही सांगितलं की आता आम्हाला जायला हवं, कारण या 5 जणांसाठी वाट बघताय हस्तिनापूर, त्यांना राजा व्हायला हवं, त्यांना राजमहालात राजप्रासादात राहायला हवं आणि ते त्यांच्या आयुष्याचा ध्येय भाग आहे. कुंती हिडिंबेपासूनही भीम आणि आपल्या पुत्राला घेऊन पुढे निघते आहे आणि पुढेही अनेक गोष्टी होत राहणार आहेत, त्या बघूया पुढच्या अनेक भागांच्या मध्ये. तोपर्यंत नमस्कार. आणखी एक जाता जाता 1 लाख करायला किती वेळ लावणार आहात? म्हणजे तुम्ही तर कराच करा, तुमच्या मुलांना सबस्क्राईब करायला लावा, तुम्हीही इतरांना सांगा आणि हे चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण 1 लाख सबस्क्रायबर झाल्यानंतर या चॅनलला फुल प्लेजमध्ये आपण खूप छान वेगवेगळ्या गोष्टी घेऊन येणारच आहोत. नमस्कार.